पोरांनो, इकडे लक्ष द्या, मी काय सांगत आहे. जर तुमची 10वी झालेला असेल किंवा ITI झालेला असेल NCVT through, मग तो तुमचा ITI इलेक्ट्रिशियनमध्ये असो किंवा कोपामध्ये असो किंवा वायरमॅनमध्ये असो, एक छोटी अपॉर्च्युनिटी आहे बीड जिल्ह्यामध्ये. सो व्हिडिओला सेव्ह करून ठेवा आणि लक्ष पण द्या मी काय सांगत आहे. तर टोटल 100 अपॉर्च्युनिटीज बीड जिल्ह्यामध्ये अप्रेंटाईस महावितरणमध्ये काढलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्या वायरमॅन ट्रेडसाठी 40 वॅकन्सीज आहेत, इलेक्ट्रिशियन ट्रेडसाठी पण 40 वॅकन्सीज आहेत आणि कोपासाठी 20 वॅकन्सीज आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, याला कसल्याच प्रकारची फीस नाहीये, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारची फीस पे करायची गरज नाही, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, सिलेक्शन प्रोसिजर जे असेल ते तुमच्या 10वीच्या आणि ITIच्या पर्सेंटेज बेसिसवर दिली जाईल. तुम्हाला कसल्याच प्रकारची ऑफलाईन किंवा ऑनलाईन एक्झाम द्यायची गरज नाहीये. हे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेलं आहे, त्याची शेवटची तारीख आहे 8 आणि 9 जानेवारी, म्हणजे उद्याचा आणि परवाचा दिवस. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की याला अप्लाय कसं करायचं, तर मी कमेंटमध्ये जी एक लिंक टाकलेली आहे किंवा एक वेबसाईट दिलेली आहे तिथून कॉपी करा, ब्राउझरमध्ये जाऊन ओपन करा आणि तिथे जाऊन तुम्ही त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. जे पण विद्यार्थी याच्यामध्ये शॉर्टलिस्ट होतील त्यांचं लगेच सिलेक्शन 20 तारखेला केलं जाईल, म्हणजे लगेच 10 दिवसांनी त्याचं सिलेक्शन पण होऊन जाईल, त्यात काही विषय नाही, जे जॉबवर जॉईन होऊन जाईल. जर तुम्हाला त्याच्यात क्युरी असेल तर 21 आणि 22 तारखेला काय जी काही क्युरी असेल तुम्ही ती फिलअप करू शकता. सो जेवढे काही तुमचे मित्र किंवा मैत्रिणी असतील जे या क्रायटेरियामध्ये बसतायत त्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा आणि काही क्युरी असेल तर कमेंटमध्ये मेन्शन करा. धन्यवाद.